नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी बनवणार आहे तांदळाची खीर. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करते. तर खीर बनवण्यासाठी सगळ्यात अगोदर मी अर्धी वाटी कोलमचे तांदूळ घेतले. तुम्ही कोणतेही तांदूळ वापरू शकता. आता हे तांदूळ आपण 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊया. तांदूळ 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुतलेत. आता आपल्याला हे तांदूळ यामध्ये भरपूर पाणी घालून 20 ते 25 मिनिटांसाठी भिजत ठेवायचं आहे. तर 25 मिनिटं झालेत, तांदूळसुद्धा छान भिजलेले आहे. आता यातलं सगळं पाणी आपण काढून टाकूया. आणि हे बघा, या चाळणीमध्ये मी पूर्ण पाणी गाळून घेतलं आणि यातच फॅनखाली 10 मिनिटांसाठी मी तांदूळ सुकवून घेणार आहे. नंतर आपल्याला हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घ्यायचे. तर 10 मिनिटं हे तांदूळ फॅनखाली सुकवून घेतलेत. आता आपण हे मिक्सरमध्ये बारीक वाटून घेऊया. म्हणजे जास्त बारीक नाही वाटायचे, थोडेसे जाडसर ठेवायचे. हे अशा पद्धतीने मी मिक्सरमधनं तांदूळ फिरवून घेतलेत. खूप बारीक पण नाही करायचं आणि खूप जाड पण नाही ठेवायचं. त्यानंतर एका पॅनमध्ये 2 चमचे तूप टाकलं आणि त्यामध्येच आपण जे तांदूळ मिक्सरमधनं फिरवून घेतलेत ते यामध्ये टाकायचे. आपण शिरा करताना रवा भाजून घेतो त्याच पद्धतीने हे तांदूळसुद्धा यामध्ये भाजून घ्यायचे आहे. म्हणजे खूप लाल होईपर्यंत नाही भाजायचे, फक्त 2 किंवा 3 मिनिटंच. तुपामध्ये हे तांदूळ असे भाजून घेतले की खीरची चवसुद्धा खूप छान लागते. तर 2-3 मिनिटं झालेत, तांदूळसुद्धा मस्त भाजलेले आहे. आता यामध्ये आपण दूध ॲड करूया. तर यामध्ये मी 2 वाटी दूध टाकते आणि अर्धी वाटी पाणी टाकते. नंतर जर गरज पडली तर आपण पुन्हा दूध किंवा पाणी ॲड करू शकतो. तुमच्याकडे जर दूध कमी असेल तर अर्ध दूध अर्ध पाणीसुद्धा घेऊ शकता किंवा फक्त दुधामध्ये जरी बनवली तर खीर आणखी भारी लागते. नंतर यामध्ये थोडासा खोबऱ्याचा किस टाकते. तर या ठिकाणी मस्त उकळी आलेली आहे. आता यामध्ये आपण थोडीशी वेलची पावडर टाकूया.
आणि त्यासोबतच थोडंसं केसरसुद्धा टाकते, कारण आता जर केसर टाकलं तर खिरीला छान कलर येईल. आता सगळं छान मिक्स करून घेऊ आणि यावरती झाकण ठेवून ही 5 ते 10 मिनटं आपल्याला गॅसच्या लो फ्लेमवरती शिजवून घ्यायची आहे. तर 10 मिनटं झालेत, खीर छान शिजलेली आहे. पुन्हा एकदा सगळे चांगलं मिक्स करून घेऊ आणि केसरचा कलरसुद्धा याला छान आलेला आहे. आता यामध्ये आपल्याला साखर टाकायची. तर या ठिकाणी मी पाऊण वाटी साखर यामध्ये टाकते. त्यानंतर थोडेसे ड्रायफ्रूट आहे ते सुद्धा यामध्ये टाकते. आता सगळं चांगलं मिक्स करून घेऊ. खीर थोडीशी घट्ट वाटते तर यामध्ये मी थोडंसं गरम पाणी करून टाकलंय. अर्धी वाटी गरम पाणी टाकलं होतं. आता फक्त 1 ते 2 मिनिटंच आपल्याला ही खीर शिजवून घ्यायची आहे. आणि एक लक्षात ठेवा, खीर बनवल्या बनवल्या लगेच खाऊन घ्यायची आहे. ती जर खूप वेळ तशीच ठेवली तर ती खूप घट्ट होते. तर शेवटी आपली खीर तयार झालेली आहे. तर गॅस बंद करते. शेवटी यावरती थोडेसे ड्रायफ्रूट टाकते. त्यानंतर थोडंसं केसर. आणि तुम्हीसुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करा. कशी झाली आहे मला कमेंट करून कळवा. तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेल्या बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे तुम्हाला माझ्या येणाऱ्या सर्व रेसिपीजचे नोटिफिकेशन मिळतील. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.